घरांची पाहणी केली. आतुर आहेत सगळे रहिवासी आहेत, घरं लवकरात लवकर त्यांना मिळावी. काय परिस्थिती आहे, कधीपर्यंत घर
आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे सर्व मुंबईतले आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांना मी इथे आमंत्रित केलं होतं. बीडीडी चाळ आपण पाह- पाहताय, पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे. जवळपास साडेपाचशे परिवारांना घरं ही आता कधीही मिळू शकतात. चावी वाटपाचा सगळ्यांना आता एक अ, त्याची उत्सुकता लागलेली की कधी होणार. आम्ही मागणी करत आहोत सातत्याने की लवकरात लवकर व्हावी, कारण घरं तर पूर्ण झालेली आहेत. आणि आमची मनोमन हीच इच्छा आहे, जशी इकडच्या जे रहिवासी आहेत ज्यांना ही घरं मिळणार आहेत, की गणपती यावेळी या नवीन घरामध्ये साजरा व्हावा, ही सगळ्यांची इच्छा आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की लवकरात लवकर वेळ देऊन चावी वाटपाचा कार्यक्रम घ्यावा, कारण आता कुठचंही कारण बाकी राहिलेलं नाही जेणेकरून हे अडू शकतं. पण आपण एक पाहताय की साधारणपणे वर्षानुवर्ष जे स्वप्न होतं आणि जवळपास शंभर वर्षापूर्वीच्या आजूबाजूच्या ज्या बीडीडीच्या चाळी आहेत, मग वरळीतले असतील, आमच्या नामजोशीचे असतील किंवा नायगावातले असतील, ह्याचं काम आम्ही एक ऑगस्ट दोन हजार एकवीस साली सुरू केलं होतं. वरळीतला जो पहिला टप्पा आहे त्याचा ह्या पहिल्या दोन विंग्स ई आणि डी ह्या पूर्ण झालेल्या आहेत. पाचशे छप्पन घरांना आता चाव्या मिळू शकतात आणि हे सगळे रहिवासी इथे येऊ शकतात आनंदाने.
तुम्ही या संदर्भात
मी ह्याच्यात कुठेही आता कोणाला दोष देणार नाही, इथे कुठेही राजकारण करायचं नाही, कारण इथे आनंदात सगळ्यांचा गृहप्रवेश व्हावा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा जसं मी सांगितलं की विनंती करतो मुख्यमंत्री महोदयांना की लवकरात लवकर चावी वाटपाचा कार्यक्रम घ्यावा, कारण ही घरं आता तयार आहेत आणि आजूबाजूची घरं देखील आता लवकरच मला वाटतं पुढच्या दोन तीन महिन्यात तयार होतील. फेज थ्रीचं काम सुरू झालेलं आहे. अं, आम्ही प्रत्येक महिन्यात येऊन पाहणी करत असतो, साधारणपणे जे काही अडचणी असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि जेवढं काही सहकार्य स्थानिक जनतेकडून होऊ शकतं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर.